मस्त ऍक्शन नाही मारली मी, खरंच नाही भाजतायत मला, माझ्या हातच्या नेहमी तिखट होतात.
नाही, फक्त भाजायचेच असतात ते कापून.
तू जास्त नको मारू, मी किती दोनदा केलेला. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. आज बिट्टूच्या टिफिनमध्ये बनवणार होती आलू पराठा. त्यासाठी सर्वात आधी बटाटे उकडून घेतले, त्यासोबत पीठ पण मळून घेतलं. पण घेतली ना का तुझी मीनू? मीनू तुझं लक्ष कुठे आहे? तुझी किशी घेतली तिने, बघ तिचं लक्ष पण आहे.
Thank you so much. होतं माझं पण, मी वाचत होती.
काय झालं, कुठे दुखत आहे?
आताच मी ग्रुपवर पाहिलं आणि महत्त्वाची सूचना, तुम्ही ए सी चाललेला असता जेव्हा हाय स्पीडने तर कृपया आल्यावर लॉकसारखं करू नका, खिडक्या ओपन करून बसू नका, कारण ह्या मशीनसाठी जास्त
हा बेटा इथे बघ, मी असं करते, बरं वाटते आता? हा माझी नाही किशी घेतली. हा ग मम्मीची किशी घेतली, माझी किशी घेतली नाही.
जास्त कूलिंग मध्ये
तिथे किशी आले माझं तू.
व्होल्टेजचा प्रश्न आहे. त्यातर कृपया करून एका नंतर आणखी प्रॉब्लेम कंट्रोलमध्ये सांगा.
परसू बाप्पा तुम्ही पण असं मला पण किशी दे.
तुम्ही पण म्हणा मला पण किती दे, मग देते ना ते. खिडक्या ओपन करायच्या नाही. याला एक महिना
घरात खेटे घेण्यासारख्या फक्त जाऊबाईच आहेत, त्यामुळे मी मुद्दाम येते आणि त्यांना त्रास देते. हसण्यासारखी काही गोष्ट नव्हती, पण तरी मी मुद्दाम आली चिडवायला. ओ my God, माझी हेअरस्टाईल
जुनी हिरोईन सारखी दिसत आहे.
आधी होती ना पप्पूवाली, आता बंद केलं तर व्यवस्थित जमत नाही. बघ इकडनं केस निघाले, तिकडनं केस निघाले. हम्म. त्यानंतर इथे रोजप्रमाणे तयार झाले व्हिडिओ बनवायला. मी थोडेफार दोन व्हिडिओ बनवले जे माझ्या प्रमोशनचे होते, पटकन पटकन, कारण बिट्टू आली की मग काहीच करू देत नाही. बापरे, जेवायलाही बसली का तू? अरे अरे आवाज तर देती, किती गंदी. अयो मला ते जेवण करते. शेंगा काढत आहेस का? देव का म्हणून पीठ मी बिट्टूला आणायला जाते. अंग गरम वाटत आहे.
गॅस जवळ आहे, गरम बिरम काही नाही.
नाही ना, मगाशी वाटत होतं का तू रूम मध्ये होती, मी म्हटले तुला म्हणून असेल.
मग मी इकडूनच आली होती ना तेव्हा. बिंडोक बाई,
यात बिंडो कसासारखं काय का बावळट,
हे काढू लागे सुकल्या तरी या दाण्याची तरी भाजी होईल. दाणे म्हणजे असे सुके दाणे.
एवढी बचत नको करू सुक्या दाण्याची भाजी. आम्ही स्कूलमधून आलो आणि आल्या आल्या बिस्किट, आणि मी तर मग तिची मम्मीच आहे, मी कुठे मागे. ओ मिनो
माधुरी थांबा रे या.
यार, भाजगे खाय खूप छान लागतात. तुला भाजता येतात ग ते व्यवस्थित, मला नाही जमत.
अरे बापरे, मस्त आहे शेंगा.
मस्त ऍक्शन नाही मारली मी, खरंच नाही भाजता येत मला, माझ्या हातच्या नेहमी तिखट होतात.
नाही, फक्त भाजायचेच असतात ते कापून.
तू जास्त नको मारू, मी किती दोनदा केलेला पण तरी तिखट होतात. एवढा भाव नको खाऊ.
तिखट कशी.
होतात मिरची पावडर होते का त्याच्यामध्ये?
नाही, माझ्या हातचे तिखटच होतात.
काही तिखट नसतात होत, ते तिखटच आहेत म्हणून तिखट होतात. माझ्या ह्याच्या तिखट झाले होते त्या दिवशी. ते तिखट असले की तिखटच होतात.
पण तुला व्यवस्थित चांगला करता येतं, मला नाही येत.
काहीच नाही, काहीच नसते, तसंच असते बरोबर. जसं भाजतात तसंच भाजावं लागतं.
जा राहू दे, जास्त भाव खाते. एवढा भाव नाही खाल्ला पाहिजे माणसाने. हो ना, मला येत नाही म्हणून मी नेहमी भाजते आणि एवढे तिखट करून टाकते भयंकर. मॅडम जास्त भाव. जा तिकडे. ते आमच्या बिट्टूबाई आल्या स्कूलमधून. टिफिन खाल्ला का नाही काय माहिती, बघितला नाही अजून आम्ही. आल्याबरोबर बघितलंच तुम्ही, बिस्किट घेतले. आलोही नाही ना आम्ही. आम्ही आलो की आमच्या तिथेच दुकान दिसते. म्हणजे ही आमची भिंत आहे, भिंतीच्या बाहेर आम्ही रोडवरच येतो, तर तिथून आमचं इथे समोरच दुकान दिसते. म्हणते मम्मी बिस्किट आहे का? काल तर चॉकलेट घेतलं, मग आज कसं काय मागावं म्हणून म्हणते अरे मम्मी बिस्किट आहे का? मी म्हटलं मला माहितीच नाही, मला माहिती आहे. मग ही रडते बाहेर. हां, आणि मला माहिती आहे जर मी त्याला नाही म्हटलं तर मग ही काय करते, रडते मुद्दाम, मग चिडचिड करते. मग मी तिला म्हटलं काही माहिती नाही गड्या मला आहे की नाही आतमध्ये, चल आपण चेक करूया. मग चेक केला आम्ही रूममध्ये गेलो तर आम्हाला दिसला, तर मग काय लगेच घेतला आणि बसल्या खात. चला मग कालचे पडदे जे काढले ते धुवायला टाकायचे आहे. किचनमधला पण पडदा काढायचा आहे. तर मॅडम तर काही देत नाहीत भाजून मिरची. जाने क्यों लोग प्यार करते हैं, जाने क्यों वो किसी पे मरते हैं, जाने क्यों. खरंच का माहिती का लोक नशीब फोडून घेतात आपलं. मी तर घेतलं. बिट्टू, ओ my God, मी पोरीला जरा काय सोडलं.
छोटे मम्मी अरे छोटे
हा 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 नोज ड्रॉप बघा काय अवस्था केली बघा,
हमको बाई
सांडून टाकले बघा, सर्व सांडून टाकलंय.
और या
दाखव दे. अरे यार, अरे यार, नाही सांडवायला कोणी सांगितलं तुला? वर बघ माझ्याकडे, कोणी सांगितलं?
में
हं, ठेवून दे. यासाठी मागितलीस का तू चेअर?
मैं आधी पेन्सिल दे ही वाली
ती नाही, ऑलरेडी आहे तुझ्याकडे, विनाकारण पेन्सिल घेत बसू नको.
आहे का बघू दे, चेक करू दे ना.
तिकडे चेक कर, तिकडे तुझ्या बॅगमध्ये आहे. इथे कशाला चेक करते?
दादा.
<laughs> मला उल्लूच समजते ती. हा तेरी माँ हूँ बच्चे, मैं तेरी माँ.
भजिया भजिया.
बच्चा मुझसे चालाकी नहीं. सर्व सामान खाली आहे. काल साफसफाई केली तर अजून लागलेलं नाही आहे. ही मस्त त्याचा फायदा उचलते. बंदच. तसेच पडदे उचलले आणि लावून दिले मशीनमध्ये.
बिट्टू रडू नको का बाळा, मम्मी मजा करते ना, अशी का रडतेस तू वेड्यासारखी?
खूपच खूपच तिने खूपच रडरडच सुरू केलंय आजकाल.
असं वेड्यासारखं नाही करायचं, तू शाणी आहेस ना.
थोडंसं झालं की रड, थोडंसं झालं की आधी कधीच नाही रडली ती, पण या एक दोन महिन्यामध्ये ते रडच गाणंच लावलं तिने. ठण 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 करती रही बिट्टू ठण ठण.
इथे पण खडी आहे का? इथे मुलगी आहे का?
हो
इथे पण आहे.
हो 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 हो.
इथे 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 इथे.
आज किचन साफ करणार होती.
मग कुत्रा आडवा गेला.
नाही ग, कुत्रा आडवं गेलं नाही. मग ते व्हिडिओ बनवले ना प्रमोशनचे.
मग कुत्रच आडवं गेलं.
नाही, कुत्रा कसं आडवं जाईल. आता एक तर एक काम होईल ना. काल कसं एकदम झटपट पटकन उठून आवरलं आणि ते काम केलं. आज ते प्रमोशनचं काम केलं.
आज तू लेकरं काय करणार आहे वेळा समजत
तुला म्हटलं मिरच्या भाज, तर तू मिरच्या भाजत नाहीये.
नाही बाई.
खरंच कशी आहेस तू? माझी इच्छा आहे किती दिवस किती दिवसाची, किती कालपासून.
तशीच तेच बस कापायच्या आणि तेल मीठ टाकून मसाला टाकायचा थोडासा, बस.
तू जादा शानपण मला शिकू नको. ते जर चांगलं झालं असतं माझ्या हातच्या तर मी केल्याच असत्या.
तूही शिकू नको मला.
तू असं म्हटल्यानंतर मी कितीदा केल्या होत्या, पण ते तिकडच्या तिकडच होतात, म्हणूनच तुला म्हणते.
चांगल्या
नाही तर काही गरज नाही तुला म्हणायला.
चांगल्या
नाही तर तुला आणि मी हम्म म्हणत पण नाही. मिरच्या नाही तर हे लाल कलरपर्यंतच खातो. टाकला तिने पसारा, करमतच नाही दिला जोपर्यंत पसारा नाही टाकणार तोपर्यंत.
गेली. आज माझ्याकडे
मला पण घेऊन आली आहे ठेवायला. मी गेली होती माझ्या रूममध्ये, म्हटलं थोडंफार व्हिडिओ वगैरे एडिट करते. आला ना मॅडम तिथे, चल चल मम्मी चला हॉलमध्ये बस, माझ्याकडे बस. कुठे? हा गाडी बघायची पहिला. आता तुम्ही म्हणाल मगाशी पण ही तयार झाली आणि आता परत तयार होत आहे. तर हो, माझे जे कपड्यांचे प्रमोशनचे व्हिडिओ होते मी तर बनवून घेतले. त्यानंतर मला एक मेसेज आला की ताई आम्हाला एक प्रमोशन करायचं आहे. मग मी बिट्टू जायची वाट बघत होते, कारण की जोपर्यंत बिट्टू घरी असते तोपर्यंत अजिबातच काही करू देत नाही. तिला ट्युशनला सोडलं, त्यानंतर परत तयारी केली आणि त्यांचा एक प्रमोशनचा व्हिडिओसुद्धा बनवून घेतला.
ते पण
तुला काय नाही आवडत बिट्टू? सर्वच आवडते तुला.
मला दोन्ही पण आवडते.
हो, मी नाही आवडत का तुला?
नाही मी.
अच्छा, अच्छा,
Thank you बेटा.
मम्मी,
आता मी कधीच तुझ्याशी बोलणार नाही, कधीच नाही.
नाही ग मम्मी, आवडते ना,
तुला मी आवडत नाही ना, मी तुला जेवण पण बनवणार नाही.
आपण दोघी आहे.
हा,
आवडते म्हणा.
आपण
पहिला तर नाही म्हणाली, आता
सॉरी मम्मी.
आता हो हो म्हणते.
ऊन बनायला मी
अच्छा, किती खोटारडी आहेस, तोंडावर बोलत.
हा, हे बघ कसा जुडा पाडला.
अरे वा, बिना पायाची बार्बी डॉल आणि ती प्रेग्नेंट पण आहे. आणि किती महिने झाले प्रेग्नेंट, तिला मुलंच नाही होत आहे. बिट्टू, तिला बेबी कधी होणार आहे?
कधी होती तुला बेबी, कधी होती ग?
सहा
लिंबू आहे.
ते घेतली तेव्हापासून
निंबू आहे का? घेतली तेव्हापासूनच प्रेग्नेंट आहे ती, तिला बाळच नाही होत आहे.
म्हणते.
अरे वा, तिथं लिंबू आहे.
बनवलं.
मीनू, ठेव बरं चहा यार, पाणी दे ग्लास दे ग पाणी तोंडाला फे. ए मी थंड नाही पित मी. मी मला पाणी सांगत आहे, मॅडम स्वतः पाणी पिता. अरे वा, पंधरा मिनिटं झाले मी पाणी मागून मागून तोंडाला फेसरी आली आहे, पण ही बया स्वतः पाणी पित आहे. वा रे वा,
त्यासाठी दुसऱ्याच्या भरोसा नाही बसावं लागत. मस्त ग्लास घ्यावा लागते आणि असं पाणी घेऊन प्यावं लागते. समजलीस?
किती आहेस तू? मी किती वेळची पाणी मागत आहे. मी पाणी करून माझी शकल बघू शकता, माझे ओठ सुकलेत, पण ती पाणी नाही देत आहे मला. का भरोगी आहे जुलूम. पण तरी तू किती टाइमपास करत आहे हो, पाणी नाही देत आहेस.
ना तुझ मी केले, तू दूध पी
दूध नाही पित मी, मी पाणी पिते, पाणी दे मला.
ना तुझ मी.
आर्यन अभ्यास करतोय आणि बिट्टू तिच्या खेळणीसोबत खेळत आहे. बिट्टू माझी कशात मदत करते?
मदत करते मी. हे येणे.
याने पीठ मळवायला, पीठ मळवण्यात मदत करते.
हो हो
मी पीठ मळून घेतलंय, आता ती माझी मदत करते.
हो, आपण दोघी फॅमिलीच आहे ना. इथे मिरत आहे आपण, इथे मग इथे इथे एक लाल दादाच्या मी इथे खायला एक इथे पोळी येते ना, मग खायचं पोळी.
ओ,
हे बघ इथे ही बघ चपाती आहे, तर म्हणजे पोळी चपाती असते ना, मग आपण खाते.
चपाती असते ती.
इथे मग इथे केम करायचं, मग इथे मग लाटायचं, असं असं करायचं, मग इथे मग असं करायचं,
अच्छा अच्छा, लाटायचं आणि सर्कल चपाती करायची, मग ताव्यावर शेकून घ्यायची.
असं असं
असं असं नाही, ताव्यावर शेकून घ्यायची, असं लाटायचं, असं असं लाटायचं, सर्कल बनवायचा,
असं असं लाटायचं, मग सारखं बनवायचं गोल गोल,
ताव्यावर शेकून घ्यायची,
तव्याला शेकून घ्यायची.
भाजी चपाती खायची.